हिंगोली प्रतिनिधी. भारतीय विद्यार्थी मोर्चा, भारतीय युवा मोर्चा, भारतीय बेरोजगार मोर्चा आणि सहयोगी संघटना यांचं हिंगोली जिल्हास्तरीय ऐतिहासिक व संघटनात्मक प्रशिक्षण शिबिर संपन्न. दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी हुतात्मा बहिर्जी महाविद्यालय, वसमत येथे भारतीय विद्यार्थी मोर्चा, भारतीय युवा मोर्चा, भारतीय बेरोजगार मोर्चा आणि सहयोगी संघटना यांचं हिंगोली जिल्हास्तरीय ऐतिहासिक व संघटनात्मक प्रशिक्षण शिबिर संपन्न. या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून माननीय विष्णू चव्हाण सर, सी ए यांची उपस्थिती लाभली, तर अध्यक्षस्थान वसमतचे माजी गट शिक्षणाधिकारी तानाजी भोसले सर यांनी भूषविले. तर प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक भगवान कदम सर, जिजाऊ करिअर अकॅडमी संचालक प्राध्यापक जवळेकर सर, प्रॉपर करिअर अकॅडमीचे सर्वेसर्वा ओमप्रकाश लोखंडे सर, राहत बँकेचे सचिव अख्तर सर, सामाजिक कार्यकर्ते शेख फेरोज सर, विद्यार्थी मोर्चा हिंगोलीचे भगवान मोरे, विद्यार्थिनी प्रतिनिधी मीना पवार, सारथी कोचिंग क्लासेसचे संचालक सुरेश आंबोरे सर, नालंदा चौरंगे, सरपंच चिखली यांची उपस्थिती होती. यावेळी शेकडोंच्या संख्येने विद्यार्थी व विद्यार्थिनींनी उपस्थिती हो होती. यावेळी प्रॉपर करिअर अकॅडमीचे संचालक ओमप्रकाश लोखंडे सर, तानाजी भोसले सर आदी मान्यवरांनी अमूल्य असा मार्गदर्शनपर संवाद साधला. या हिंगोली जिल्हास्तरीय ऐतिहासिक व संघटनात्मक प्रशिक्षण शिबिराला प्रशिक्षक म्हणून मान्य विद्वान केवटे सर, भारतीय बेरोजगार मोर्चा राष्ट्रीय उपाध्यक्ष, नवी दिल्ली यांची उपस्थिती होती. त्यांनी उप उपस्थिती विद्यार्थ्यांना अमूल्य असे संघटनात्मक प्रशिक्षण दिलं. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत भारतीय विद्यार्थी मोर्चाच्या हिंगोली जिल्हा अध्यक्षपदी वैभव गायकवाड, हिंगोली जिल्हा प्रभारीपदी भगवान मोरे, महिला संघटकपदी मीना पवार, वसमत तालुका प्रभारीपदी शीतल नादरे, तर चेतन ठोंगरे यांची हिंगोली तालुका प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली व शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गौरव वाघमारे, मारुती गडंबे, संदेश झोडगे, अनिकेत कांबळे, ज्ञानेश्वर बर्गे, आशिष गडंबे, प्रिया जोगदंड, धनराज खाडे, संदेश खरे, शैलेश मस्के यांनी अथक परिश्रम घेतले. मराठा टाइम्ससाठी विशाल शिंदे, वसमत, हिंगोली.
सांगितलंय. या सगळ्यांना आपण हवाई जहाजाचा किंवा विमानाचा रस्ता दाखवणे, विमानापर्यंत नेऊन पोहोचविणे. आणि हे सगळं पुस्तकातून होऊ शकतो. विमानात बसण्याचा मार्ग पुस्तकातून दाखवतो. तुकारामांनी त्या काळात सांगितलं होतं, आज्या मेला पजा मेला बापे बसल्या गेला, हे देखत देखत नातो पंतो तोही तैसा झाला.
आपला आज्या पंजा आपण नातू पंतू सहा पिढ्या कोणी विमानात बसलं नाही. काय चाटायचंय का लोकशाहीला? स्वातंत्र्य हे कोण्या गाढवीचं नाव आहे? नामदेव ढसाळ, अण्णाभाऊ साठे म्हणले देश की जनता म्हणजे ही आझादी झुटी है, देश की जनता भूखी है. आजही आमच्या पोरांना काय शॉर्टकटमध्ये मजा येते. आजही आमच्या पोरांना वाटतं की माझं टिप्पर असावं, माझा हायवा असावा, माझं मटक्याचं दुकान असावं, आजही माझं बार असावं, हे वाटते तरुणाईला. तरुणाईला हे नाही वाटत की माझ्या समाजामधल्या या सगळ्या समाजांनी जशी बाग असती तसं सहा हजार जातीचा हा देश आहे, बहात्तर हजार कोट जातीचा हा देश आहे. हे सगळे रंगी बेरंगी फुलं आणि एक छान बाग झाली पाहिजे. सगळ्यांना एक मानवीय दृष्टिकोनातून एक असं मोकळं असं स्वातंत्र्य भेटलं पाहिजे, ज्या स्वातंत्र्यामध्ये प्रत्येकाला प्रत्येकाच्या अंगात असलेल्या सगळ्या क्षमतांचा, उर्मींचा विकास करताना अजिबात त्रास जाणवणार नाही. एकमेकाचा हात एकमेकाच्या हातात असेल, एकमेकाचं हृदय एकमेकांना मिळालेलं असेल. पण इथली सिस्टीम हे होऊ देत नाही. टोकाची विषमता आहे आमच्याकडं. एक टक्का लोकांकडे नव्याण्णव टक्के संपत्ती आहे. कुठं शान वाजणार होत आपण गोरगरीब बापाला पेशन आण, मला दोन दिवसात पेशन पाहिजे नसता ही ब्लेडनं मी माझी नस कापून घ्यालो. असे बहुजन समाजात तरुण बघितलेत मी. मी मराठा सेवा संघाचं काम करतो तीस पस्तीस वर्ष झालं, हे बघितले मी. पन्नाशी पासून सत्तरी पर्यंत जे पालकांचे डेथ होतात त्याच्यामधल्या फिफ्टी पर्सेंट डेथचं कारण लेकरांचं वागणं असतं सर. लेकरांच्या धसक्यानं म्हणालेत मायबाप. अनेक जागी आम्ही लग्न छोटे करा लग्न छोटे करा म्हणून तिकडच्या पाहुण्याला तयार केलं, इकडच्या पाहुण्याला तयार केलं. चार पाच अनुभव सर असे आले चव्हाण साहेब. पोरी सगळे पाहुणे इकडचे तयार झाले, इकडचे तयार झाले, दोन तासात लग्न लागायचं ठरलं आणि मग घरातून पोरगी बाहेर आली आणि पोरीनं मग आम्हाला सांगितलं, तुम्ही कुठले आले म्हणले शहाणपणा करणारे, माझं लग्न काय एकदाच होणार आहे, बार बार होणार आहे का, मला मोठं लग्न करायचं. म्हणजे त्या मुलीला बाजूला घेऊन हे सांगावं लागलं की बाई तुझ्या बापाचे सगळे पैसे केबीसी मध्ये त्यानं घातलेले आहेत, आम्हाला काय करायचं आहे ते दीड एकर विकून टाक, पण सहा महिन्याला तुला तुझा बाप कुठंतरी लिंबाच्या आंब्याच्या झाडाला लटकलेला दिसेल. म्हणजे ही शिक्षणाची व्यवस्था आपल्या आपल्या शिकलेल्या मुली आखरीला सगळे तयार झाल्यानंतर बाहेर येऊन म्हणत असतील असं. आपल्या मुलांना डीजे शिवायचं करमतच नसत. ऐंशी किलोचं पोरग जिंतूरचं दोन डीजे एका चौकात आले, तीन मुलांच्या नाकातून कानातून रक्त यायला सुरुवात झाली आणि ऐंशी किलोचा तरणा बांड पोऱ्या नांदेडला न्यायच्या आत त्याचा डेथ होतो. आणि दोन मुलं कायम बहिरे होतात. कायम बहिरं होणं म्हणजे साधी सोपी गोष्ट आहे. त्या बायकोला किती ताप आहे, त्या बाईला किती ताप आहे, त्या लहान लहान चिन्या पिल्यांना किती ताप आहे. कुठल्या महापुरुषानं सांगितलं डीजे वाजवा, त्याच्यावर थिरकवा? काय आहे आपल्यापाशी, कुठली ताकद आहे?
एवढ्याले चिखला एवढ्याले ठिरी असलेले आपण उपोषित आपण कधीच आपण पाच बदाम भिजवून खाऊ शकत नाहीत. मी तीस वर्ष साहेब होतो, पण मला कधी पाच बदाम सकाळी खायला भेटल्या नाही, तर समाजातल्या बाकी मुलांना काय भेटणार आहेत? वाघमारे सर का भेटत असतील? भेटत असतील का? मग अशा वेळेला आपण आपलं डोकं वापरलं पाहिजे, पुस्तकं वाचले पाहिजे, बामसेफ सारख्या संघटना जॉईन केल्या पाहिजे, विद्यार्थ्यांसाठीचं काम वाढवलं पाहिजे. एक व्हा, संघर्ष करा, संघटित व्हा, शिक्षण घ्या, संघर्ष करा. बाबासाहेबांनी जे आपल्याला सांगितले, अरे का आज बाबासाहेबांवर जीव लावतात एवढे लोक? का लावतात जीव? आमचा केशव गडिंग सारखा माणूस बसला की असं लिहायला सुरुवात करतो, त्याच्या पेनमधून येतं भीमा आगा आणि पाणी, भीम उजेडाची गाणी, भीमा आगा आणि पाणी, भीम उजेडाची गाणी, कोटी कोटी लोकांसाठी भीम चालला अनवाणी, माझी भीमाई माय, माझी भीमाई. का आमची माय झाला तो भीम? अठरा पगड जातीची कर्तृत्व होतं, पुस्तकावर प्रेम केलं, स्वतःसाठी घर नाही बांधलं, पुस्तकासाठी घर बांधलं. आज आपल्या घरात पुस्तकं किती आहेत? किती पुस्तकं आहेत? किती पुस्तकं आहेत? आणि म्हणून सर, वाघमारे सर, मानकरी सर, हात जोडून तुम्हाला विनंती की आपण एक रूट लेवलला काम करायला सुरुवात करा. मी आता रिकामा आहे, मी नोकरी सोडलेली आहे, मस्त जाऊ आपण, खेड्यात गेल्याशिवाय होणार नाही. एक ते शिकलेल्या पांढऱ्या पेशाच्या पॅन्ट शर्टवाल्याच्या लई नादी लागू नका, जे येतील त्याला सोबत खेड्यात घेऊन जाऊ सर, बरोबर आहे का? आपलं आपलं सगळं अधिष्ठान तिथे आहे आणि तिथून बेस धरून ही चळवळ सुरू करा. आणि निदान वसमत तालुका तरी यावर्षी शिवजयंती असो, भीम जयंती असो, बसवेश्वर जयंती असो, निदान वसमत तालुका तरी व्यसन मुक्त आणि डीजे मुक्त महापुरुषाची जयंती करणारा वसमत मधला पहिला तालुका करण्याचा आपण प्रयत्न, पहिल्यांदा प्रयत्न. तितका वेळ आपण पुस्तकं घेऊ, वाचू. आज माझ्यावर जवळपास कापा पाणी घराचं कर्ज जवळपास वीस एक लाख रुपये असेल सर, पण आजपर्यंत मला अभिमानानं सांगतो चव्हाण साहेब, माझ्या घरी आलेल्या प्रत्येक माणसाला मी पुस्तक दिल्याशिवाय जाऊ दिलं नाही. म्हणजे आज माझ्यावर जेवढं कर्ज आहे दहा पंधरा लाख रुपये जे काय उरलेलं असेल, मी आज अशात बघितलं नाही, तेवढ्या किमतीचे तर निश्चितपणानं मी या वीस वर्षात पुस्तकं दिलेले आहे. कारण पुस्तकानं माणसाच्या जीवनामध्ये बदल होतो. पुस्तकं माणसाचं मस्तक जाग्यावर आणतात माझ्या भावांना. पुस्तक माणसाला गुलामगिरीपासून दूर ठेवण्यासाठी मदत करतात. खूप मोठं षडयंत्राचा भाग आहे. दुसरा बुद्ध तयार होणे म्हणून पिंपळाच्या झाडावर मुंजा राहतो म्हणून सांगितलंय आम्हाला. दुसरा बुद्ध तयार होणे म्हणून या देशातली काही मनुवाद्यांची जी पिलावळ आहे ती दुर् दुर्घटना झाली किंवा घरात कोणी वारलं तर अंगावर पांढरे कपडे घालतील. त्यांना माहीत आहे की हे पांढरे कपडे ज्यावेळेस ज्ञान प्राप्त झाली बुद्धाला त्यावेळेस होतं.
एक वेगळी शिवसंस्कृती ज्या माणसानं निर्माण केली, ज्या महादेवानं निर्माण केली, त्याच्या पत्नीवरून शिवी शब्द तयार केला, शिवाची शिवी. हा फार मोठा एक षडयंत्राचा भाग आहे, आपण समजून घेतलं पाहिजे. आपण काही फार आपण आपण म्हणजे हे सगळं जो आहे हा देह, याचं काय फार मोठं सोनं टायटेनियम मध्ये रूपांतरण होणार नाही. पाण्या बाली, दहा बाय दहाची खोली आहे की नाही, एखादा बंगला आणि स्वतःचंच आरोग्य जपायचं. एक दिवस तिकडं पाय मोडून आपलं सगळे कमवलेले पैसे कुठं घालायचे, अपोलो हॉस्पिटलमध्ये नेऊन दुसऱ्याच्या स्वाधीन करायचे. याच्यापेक्षा चळवळीमध्ये या. तुम्ही सगळे तरुण आहात मुलींनो, तुमची पण खूप मोठी जिम्मेदारी आहे. आज ठरवा, आज ठरवा की पाच पिढ्या इथल्या व्यवस्थेनं माझ्या आईवडिलांना विमान पाहू पण दिलं नाही, बसणं तर दुसरी गोष्ट राहिली, पण त्या विमानाचा रस्ता माझ्या दप्तरातल्या पुस्तकातून जातो. आणि म्हणून आजपासून माझा कोणी जी एफ नाही. मुलांनी पण ठरवलं पाहिजे आजपासून माझा कोणी म्हणजे जी एफ नाही, मुलींनी ठरवलं पाहिजे माझा कोणी बी एफ नाही. आणि मुला मुलींचा एकच मित्र असला पाहिजे, तो म्हणजे पुस्तक आणि पुस्तक. आणि मग बघा विमानात बसल्याशिवाय तुम्हाला कोणी रोखू शकत नाही. आणि नाही केलं तर आमच्या काय बापाचं जाणार आहे, जायचं मग सोयाबीन कापायला टोंगळ्या इतक्या चिखलामधून, आहे का नाही. एखादा भेटतंय लेझिम खेळत येणारा मस्तपैकी जोडीदार साथीदार, आपण त्याला कोपरानं मारायचं, त्यानं आपल्याला टोंगळ्यानं मारायचं आणि गल्लीमध्ये सगळ्या लोकांनी तमाशा बघायचा. तुझे आहे तुझं पाशी परी जागा चुकल्यास. म्हणून आपल्या आईवडिलांच्या डोळ्यातलं स्वप्न पूर्ण करणं हे आपलं ध्येय असलं पाहिजे. खूप मोठी व्यवस्था आज आपण शिक्षण घेऊ शकत नाही सर, नाही घेऊ शकत. पहिलीपासून जर आपण विचार केला आणि म्हणून वसमत तालुक्यामध्ये आपण सगळ्या शिक्षण खात्याच्या वतीनं खूप चांगले एक शैक्षणिक गुणवत्तेचा माहोल तयार केलेला. असा माहोल बनवा, असा जलवा बनवा. पोरांनी सकाळी चारला उठा, व्यायाम करा, स्ट्रेचिंग करा, कॉन्सन्ट्रेट व्हा, पुस्तकासोबत दोस्ताना करा, साधं सुधं खायला शिका. पाच रुपयाचा बंदा जेव्हा आपण पानपट्टीवर जातो का नाही, सोपची पण पुडी खाताना आपल्याला त्या पाच रुपयाच्या बंदामध्ये घामेजलेला बापाचा चेहरा, उकंड्यावर खताची गाडी भरणारा बाप आणि शेतात गवत कापणारी आपली स्वतःची माय, या दोघांचे चेहरे दिसले पाहिजे पाच रुपये खर्च करीत असताना. एक घंटा अभ्यास करा, दोन घंटे अभ्यास करा, डी एड व्हा, शिक्षक बनसा. महिन्यात किती पडल? सुरुवातीचे तीन महिने तीन वर्षे अठरा हजार, नंतर काय होईल चाळीस हजार. पाच तास अभ्यास वाढवा. मनात वाचिले जैसे शिक्षण प्राप्त केले तयासारखे जीवनी सौख्य प्राप्त झाले. पाच तास अभ्यास करा. अंबेजोगाईच्या मेडिकल कॉलेजला लागला, एका दिवसात पन्नास हजार रुपये डॉक्टर. नऊ तास अभ्यास करा, दहा तास अभ्यास करा, एम्स मधून एम बी बी एस व्हा.
I I T मधून इंजिनियर व्हा आणि मग बघा कंपन्या काय म्हणतील. कंपन्या तुम्हाला म्हणतील आम्ही सही करतो, तुम्ही आकडा द्या त्याच्यावर तुमच्या महिन्याचा. तुम्ही स्वतःला सबल बनवा. खूप मोठ्या षडयंत्राचा भाग आहे. तुम्ही गावठीतच मेले पाहिजे, तुम्ही भावकीच्या बाहेर नाही आले पाहिजे, तुम्ही कोंबडा कट करून नाचतच राहिले पाहिजे, तुम्ही दारूला सबळ केलं पाहिजे. याच्यासाठी सगळी सिस्टीम काम करते. अरे गेल्या वर्षी दोन वर्षापूर्वी बियरची विक्री कमी झाली. मराठवाडा विभागामध्ये सर बियरची विक्री कमी झाली. त्याच्यासाठी इथल्या सरकारनं कमिशनर साहेबाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली की का कमी झाली. बेरोजगारी इतकाली प्रश्न आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे. एवढे सगळे प्रश्न असताना बियरची विक्री कमी झाली तर ती वाढवण्यासाठी सरकार समिती नेमते. म्हणजे आपलं कोणीच नाही, आपलं आपणच व्हायचंय आता. आपली बामसेफ आहे, आपला मराठा सेवा संघ आहे, आपलं पुरोगामी चळवळी आपल्या आहेत, आपल्या घरात असणारे पुस्तक आपले आहेत, त्या पुस्तकातले डोक्यातले गेले विचार आपले आहेत. हे सगळे महामानवाची जी जे नावं घेतलीत मी, ती सगळी महा ही महामानवांची आणि महानायकांची ही सगळी त्यांची कर्तृत्वाची जी गाणी आहे ती गाणी आपली आहे. आणि म्हणून आता थोडं मस्तक जाग्यावर येऊ द्या. बाकी उर्वरित फक्त हात जोडून एक विनंती करतो की मी आता म्हणजे मला नांदेडला जायचं आहे सर, मी सकाळी दहापासून आलो, मला पुन्हा तिथं ड्युटी आहे. आता खाजगी प्रशासनात काम करतो, पहिल्यासारखं नाही जमत आता, तिथं उपस्थित राहावं लागतं, नाही तर लगेच त्याचा इफेक्ट होतो, परिणाम होतो, त्याचा एक परिणाम होतो म्हणजे लगेच, म्हणजे जे काम असतंय त्याचा. आणि म्हणून मला जावं लागणार आहे सर. बिरवाल सर, मी पुन्हा एकदा कुठेही असो तुमचं एखादं कॅडर मी म्हणजे जॉईन करीन, पण मी बाहेर येत असताना कुणीही उठायचं नाही, कुणीही यायचं नाही. मानकरी सर पण उठणार नाहीत, वाघमारे पण सर उठणार नाहीत. तुम्हाला एकच सांगतो, तुम्हाला जर खऱ्या खुऱ्या अर्थानं तुमच्या आयुष्यामध्ये प्रेरणेचे बीज जे की सर आज पेरणार आहेत, प्रकाशाचे बीज टाकणार आहेत, जे की आज त्यांनी आपल्या बोलण्यातून देणार आहेत, ही प्रेरणा, हा प्रकाश, स्वातंत्र्य या सगळ्यांची बीज तुमच्या डोक्यामधल्या सुपीक झालेल्या त्या मेंदूमधल्या शेतीमध्ये सर आज प्रामाणिकपणाने त्याची पेरणी करणार आहे. आणि त्याच्यामुळे अख्ख्या तुमच्या जीवनामध्ये प्रकाश येणार आहे, सुख येणार आहे, आनंद येणार आहे. त्या प्रकाशासाठी, त्या सुखासाठी बुद्धाचं, शिवशाहू फुलेचं, शिवशाहू फुले आंबेडकरांचं खरं पायीक होण्यासाठी तुम्हाला खूप खूप हृदयापासून शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.